मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. प्रभाग क्रमांक दहा मधील पंचेचाळीस गणेश मंडळांतर्फे आरतीचा मान माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांना. प्रभाग क्रमांक दहा मधील कार्यकुशल नेतृत्व श्री गणेश बोलकर व माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांनी गणेश उत्सव काळात प्रभाग क्रमांक दहा मधील तब्बल पंचेचाळीस गणेश मंडळांमध्ये आरत्या केल्या.
रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट.
रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा.
क्रमांक दहा मधील सावरकर नगरचा राजा मित्रमंडळ, डी एस बी अकॅडमी, सातमाऊली मित्रमंडळ, विश्वासनगर येथील सिद्धिविनायक रेसिडेन्सी मित्रमंडळ, जाधव संकुल येथे कृष्णाई सोसायटी मित्रमंडळ, नीलकंठेश्वर नगर मित्रमंडळ, सावरकर नगर येथील शिवछत्रपती युवा प्रतिष्ठान, विश्वासनगर येथील पवनपुत्र हनुमान मित्रमंडळ, अशोकनगर येथील कुबेर दर्शन मित्रमंडळ, बोलकर नक्षत्र मित्रमंडळ, गायत्री सांस्कृतिक कला क्रीडा मित्रमंडळ, रजब नवशा गणपती मित्रमंडळ, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान, अष्टविनायक मित्रमंडळ, पवार संकुल येथील श्रीकृष्ण कला क्रीडा मित्रमंडळ, अशोकनगर येथील शनेश्वर मित्रमंडळ, बोलकर व्हॅली मित्रमंडळ, श्रीराम हाईट्स मित्रमंडळ, स्वामी दर्शन मित्रमंडळ अशा तब्बल विविध पंचेचाळीस मंडळांमध्ये माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व श्री गणेश बोलकर यांच्या हस्ते गणेशोत्सव काळात आरत्या करण्यात आल्या. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.